देना. उपस्थित सर्व बांधवांना माझा एक प्रश्न आहे की खरंच आपण स्वतंत्र भारतामध्ये जगतो आहोत का, याचा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा. 75 वर्ष या देशाला स्वातंत्र्य मिळून झालं, पण आपण स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे की आम्ही खरंच स्वतंत्र भारतामध्ये जगत आहोत काय? म्हणून माझ्या बांधवांनो, एक चळवळीचं गाणं आपल्या पुढे सादर करतोय. बाबा तुझी चळवळ पुढे नेल्याशिवाय पर्याय नाही, अन रक्त भीमाचे ज्याच्या अंगात ओरिजिनल आहे त्याला कोणी रोखू शकत नाही. बाबा तुझी चळवळ पुढे नेल्याशिवाय पर्याय नाही आणि रक्त भीमाचे ज्याच्या अंगात ओरिजिनल आहे त्याला कोणी रोखू शकत नाही. बेईमान झाले नेते सारे माल तुझाच खाऊन, संविधानाला वाचवून ठेवा मनोजा, येणारे दिवस तुमचे आणि माझे काही खरे दिसत नाही.
येणारे दिवस तुमचे नि आमचे
काही खरे दिसत
काही खरे दिसत नाही.
म्हणून माझ्या बांधवांनो, विषमते विरुद्ध लढण्यासाठी बंडाचं नियोजन करा. विषमते विरुद्ध लढण्यासाठी बंडाचं नियोजन करा. अरे लढवय्ये वंशज आमचे, भीमा कोरेगाव स्मरण करा. संधीचं सोनं करण्या मनोजा मशाल क्रांतीची हाती धरा. आणि एवढंही तुम्हाला जमत नसेल तर जाऊन कोरड्या विहिरीत मरा.
ही तुम्हा जमत नसेल तर कोरड्या विहिरीत.
जाऊन मरा.
कारण माझ्या बांधवानो, वर्तमान परिस्थिती ही धोक्यात दिसत आहे आणि निवडून दिलेले आमदार खोक्यात विकत आहे.
क्या बात है.
वर्तमान परिस्थिती धोक्यात दिसत आहे आणि निवडून दिलेले आमदार हे खोक्यात विकत आहे. देशात चळवळ कोण पुढे नेऊ शकतो हे तपासून पहा मनोजा, आणि अशाच नेत्यांसोबत खांद्याला खांदा लावून आज लढणे गरजेचं आहे.
अशाच नेत्यासोबत खांद्याला खांदा लावून लढणे जरुरी आहे.
खांद्याला खांदा लढणे गरजेचं आहे. म्हणून माझ्या बांधवांनो, वेळेचं भान लक्षात घेता, अरे संघर्ष बा भीमाचा तू ध्यानी जरा घे अन जागवाया गाव गाव मशाल क्रांतीची ने. संघर्ष बा भीमाचा तू ध्यानी जरा घे, जागवाया गाव गाव मशाल क्रांतीची ने. मैदानी येऊन डरकाळी वाघाची अशी दे, मैदानी येऊन डरकाळी, मैदानी येऊन डरकाळी वाघाची अशी दे. मग अरे भीमवीरा वैऱ्याला घाम फुटू दे. भीमवीरा वैऱ्याला घाम फुटू दे. भीमवीरा वैऱ्याला घाम फुटू दे. माझ्या बांधवानो, काळ बदलत चालला रे. वर्तमान परिस्थिती आम्हाला धोक्यात दिसत आहे. माझ्या बांधवानो, या मनुवाद्यांनी संविधानाला हात लावला नाही, पण मनुवाद्यांनी संविधानाला हात लावला नाही, पण त्यांनी असे कोरोनाच्या काळामध्ये अनेक कायदे करून ठेवले. देशात खाजगीकरण आलं, जागतिकीकरण आलं, उदारीकरण आलं आणि आम्ही सारेच लोक म्हणतो की संविधानाला हात लावून पहा. माझ्या बांधवांनो, त्यांना माझा प्रश्न आहे, 65,000 शाळा महाराष्ट्राच्या खाजगीकरणामध्ये गेल्या आहेत. आहे संविधान जिवंत?
खाजगीकरण आलं, जागतिकीकरण आलं, उदारीकरण आलं. गव्हर्नमेंटच्या 340 कंपन्या खाजगीकरणामध्ये गेल्या रे. खरंच स्वतंत्र भारतामध्ये आम्ही जगत आहोत का? प्रश्न तुम्हाला आहे आणि त्याचं उत्तर तुम्हाला शोधायचं आहे. भीमवीरा, भीमवीरा, वैऱ्याला घाम फुटू दे. भीमवीरा, माझ्या बांधवानो, मणिपूर हाथरस दिसते डोळ्यासमोर. बांधवानो, या देशामध्ये मणिपूर घडला रे, हाथरस या ठिकाणी घडला. काल जे विरोधातही आहेत आणि जे सत्तेतही आहेत, दोघांनी मिळून जनसुरक्षा नावाचा कायदा पारित झाला रे. कोण आमचा वाली? आमचा प्रश्न आम्हाला करायचा आहे. म्हणून माझ्या बांधवानो, मणिपूर हाथरस दिसते डोळ्यासमोर. इथे न्याय मिळत नाही, दिसतो सारा भ्रष्टाचार. इथे न्याय मिळत नाही, इथे न्याय मिळत नाही,
दिसतो सारा भ्रष्टाचार.
म्हणून वेळेचं भान लक्षात घेता, जाणीव कर्तव्याची कर समाजासाठी वेड्या मरे.
कर्तव्याची कर समाजासाठी वेड्या मर.
जाणीव कर्तव्याची कर
समाजासाठी वेड्या मर.
मणिपूर का घडलं याचं कारण शोधलं पाहिजे माझ्या बांधवांना. मणिपूर हा आदिवासी बहुल एरिया आहे आणि आदिवासीमध्ये तो जंगल त्या आदिवासींच्या ताब्यात आहे आणि त्या मणिपूरमध्ये सगळ्यात जास्त प्लॅटिनमच्या खाणी आहेत. प्लॅटिनम नावाच्या सोन्यापेक्षा महाग धातूच्या खाणी आहेत आणि तो जंगल या सरकारने अदानी अंबानीला विकलेला आहे आणि आदिवासीच्या जमिनी कुणाला घेता येत नाही, ते विकता येत नाही, म्हणून हे प्रकरण घडत आहेत. माझ्या बांधवांनो, मणिपूर हाथरस दिसते डोळ्यासमोर.
डोळ्यासमोर मणिपूर हाथरस दिसते डोळ्यासमोर.
इथे न्याय मिळत नाही, दिसतो सारा भ्रष्टाचार.
इथे न्याय मिळत नाही, दिसतो सारा भ्रष्टाचार. इथे न्याय मिळत नाही, दिसतो सारा भ्रष्टाचार.
जाणीव कर्तव्याची कर समाजासाठी वेड्या मर.
जाणीव कर्तव्याची कर समाजासाठी वेड्या मर. जाणीव कर्तव्याची कर समाजासाठी वेड्या मर.
अन भीमा कोरेगाव आठवणी तया दे, भीमा कोरेगाव आठवणी तया दे. 1 2 3 4. अरे शिक्षण, नोकरी, काम धंदे झाले आज बंद. शिक्षण, नोकरी, काम धंदे झाले आज बंद. शिक्षण, नोकरी, काम धंदे झाले आज बंद. बेरोजगार करून बनविले गाव गुंड. बेरोजगार करून बनविले गाव गुंड. बेरोजगार करून
बनविले गाव बंद.
कर्मनवाद्यावर प्रहार, मिटविण्या अत्याचार. कर्मनवाद्यावर प्रहार, मिटविण्या अत्याचार. कर्मनवाद्यावर प्रहार, मिटविण्या अत्याचार. कर्मनवाद्यावर प्रहार, मिटविण्या अत्याचार. कर्मनवाद्यावर प्रहार,
मिटविण्या अत्याचार. कर्मनवाद्यावर प्रहार, मिटविण्या अत्याचार.
अरे तुझ्यातला भीम समाजात जाऊ दे, तुझ्यातला भीम समाजात जाऊ दे. भीमवीरा, वैऱ्याला घाम फुटू. शेवटचं कडवं आपल्या पुढे सादर करतोय. भीमवीरा, वैऱ्याला घाम पण माझ्या बांधवांनो, असं होताना दिसत नाही रे. अपनी अपनी नजरों से मैंने जमाना बदलते देखा है और जमाने के साथ साथ ये लोगों का रंग भी बदलते देखा है. अरे, बाजारों में तो चीजें बिकती है, मगर ये इंसानों को मैंने नोटों पे नीलाम होते हुए देखा है. शेवटचं कडवं. उज्ज्वल भविष्याची जाणीव आपल्याला झाली पाहिजे. उज्ज्वल भविष्याची जाणीव आपल्याला आजच झाली पाहिजे आणि उद्याच्या पिढीची तयारी आपण आजच केली पाहिजे. प्रबोधन करताना वाचन अभ्यास जरुरीचे आहे. मनोजा, प्रत्येकाने एकदा तरी आपल्या घरी संविधानाचं वाचन केलं पाहिजे.
क्या बात!
भीमवीरा वैऱ्याला घाम फुटू दे. शेवटचं कडवं. स्वाभिमानी बना, स्वाभिमानी बना, नका राहू रे गुलाम.
स्वाभिमानी बना, नका राहू रे गुलाम. स्वाभिमानी बना, नका राहू रे गुलाम.
नेक राहुनी बोलूया सर्वांना जय भीम. नेक राहुनी बोलूया
सर्वांना जय भीम. नेक राहुनी बोलूया सर्वांना जय भीम.
संघटनेवर देऊ भर, नको फिरू दर दर.
संघटनेवर देऊ भर, नको फिरू दर दर. संघटनेवर देऊ भर,
नको फिरू दर दर. संघटनेवर देऊ भर, नको फिरू दर दर. आणि प्रबोधन करण्या मनोजा पुढाकार घे. प्रबोधन करण्या मनोजा पुढाकार घे. कोणा कोणाला वाटतं की आपल्या देशाचं संविधान वाचलं पाहिजे, जरा हात वर करून सांगा बरं. वाटतं ना तुम्हाला? 1, 2, 3, 4.
धन्यवाद, तुम्ही मला ऐकून घेतलं म्हणून आभार.